चंद्रपूर या ठिकाणी आदरणीय सरांचं जे काही कार्य आहे त्या कार्य जोरदार जोरदार टाळ्या आपण स्वागत करूया. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आयोजक म्हणून तहसीलदार माजलगाव आदरणीय संतोष रुईकर साहेब हे आदरणीय विवेक जॉन्सन साहेब जिल्हाधिकारी बीड यांचे या ठिकाणी स्वागत करतील. साहेबांना विनंती. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित गौरव इंगोले साहेब उपविभागीय अधिकारी माजलगाव यांचं स्वागत लक्ष्मण दर नायब तहसीलदार हे करतील. यांच्या वचनाप्रमाणे आपल्या सर्वांचं महसूल प्रशासनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमापाठीमागची भूमिका प्रास्ताविकाच्या माध्यमातून विशद करण्यासाठी तहसीलदार आदरणीय संतोष रुईकर साहेब.
आदरणीय व्यासपीठ, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय विवेक जॉन्सन सर, माजलगाव उपविभागाचे SDM sir आदरणीय गौरव इंगोले साहेब, तालुका कृषी अधिकारी साहेब आणि या ठिकाणी उपस्थित महसूल प्रशासनातील नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, विविध गावातून आलेले सरपंच मंडळी, नागरिक, शेतकरी, विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेले लाभार्थी. आपल्याला माहिती आहे की मागील अनेक वर्षापासून विविध तळागाळातील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन हे तत्परतेनं विविध योजना राबवित असते. परंतु एका छत्राखाली शासनाच्या वेगवेगळ्या योजना त्या एका ठिकाणी देण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र महसूल वन विभाग यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. 25 मार्च 2025 रोजी शासनाच्या विविध योजना लोकाभिमुख पद्धतीनं मंडळ स्तरावर देण्यासाठी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाची निर्मिती महाराष्ट्र शासनानं महसूल विभागानं एक धोरणात्मक निर्णयाच्या आधारे घेतलेली आहे. या निर्णयाच्या माध्यमातून जेवढे महसूल मंडळ आहेत प्रत्येक तालुक्यात, त्या मंडळामध्ये वर्षभरामध्ये किमान 4 शिबिर घेणं हे कंपल्सरी केलेला आहे. आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये 7 मंडळ आहेत. हा निर्णय झाल्याच्या नंतर एप्रिल महिन्यामध्ये दिंद्रुड, नित्रूड, तालखेड या मंडळामध्ये मंडळ स्तरावर शिबिर घेण्यात आली. आज आपल्या इथं माजलगाव मंडळाचं हे शिबिर चालू आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे या शिबिराच्या तयारीसाठी आपल्या आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला बहुमोल मार्गदर्शन केलं आणि हे शिबिर कशा पद्धतीने घ्यायचंय यासाठी नियोजन आम्हाला करून दिलं. मी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांचं या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर सांगू इच्छितो की वेगवेगळ्या शासनाच्या स्कीम एका छत्राखाली देण्यासाठी प्रत्यक्ष या ठिकाणी आपण वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. उदाहरणार्थ आपले जे शालेय विद्यार्थी आहेत किंवा जे तळागाळातील नागरिक आहेत त्यांना जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, त्यासोबतच जे भटक्या जमातीचे आपले नागरिक आहेत, VJNT असतील, या सगळ्यांना लाभ देण्यासाठी मागील 1 तारखेपासून आपण मोहीम हाती घेतली होती. त्यानुसार सर यहाँ पे अपन ने एक तारीख से ये पूरी तयारी की थी. यामध्ये आपण जातीचे प्रमाणपत्र 105 निर्गमित केलेत आणि आताही आपण फॉर्म घेणं चालू आहे. उत्पन्न प्रमाणपत्र 823, रहिवासी 25 दाखले. यासोबतच वेगवेगळ्या स्कीम मध्ये आपण लाभ दिलेला आहे. जे अन्न नागरी पुरवठा विभागाचे रेशन कार्ड आहेत या पण योजनेचा लाभ आपण या ठिकाणी देत आहोत. आतापर्यंत 121 लाभार्थ्यांची.
3 वर्षा अगोदर या ठिकाणी रुजू झालो होतो तेव्हा अंदाजे 7,500 कास्ट सर्टिफिकेट प्रलंबित होते. ते मी एका वर्षामध्ये आज जर माझ्या पेंडन्सी पाहिली तर आपल्याकडे फक्त आज 400 ते 500 कास्ट सर्टिफिकेट कदाचित पेंडिंग असतील माझ्या लॉग इनवर. रोज आपल्याला 250 सेतू आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये आहेत. 250 सेतू मार्फत रोज 500-600 सर्टिफिकेट येत असतात. आपण कोणत्याही प्रकारचे सर्टिफिकेट आपल्या माजलगावमध्ये प्रलंबित नसते. तशाच पद्धतीने आम्ही एक 15 दिवसांचा आढावा घेत असतो सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांचा. एकही फेरफार कुणाचाही पेंडिंग राहणार नाही याची देखील आम्ही दक्षता घेत असतो. आजच्या या शिबिराच्या अनुषंगाने आम्ही VJNT caste सर्टिफिकेटचं देखील या आठवड्यामध्ये खूप मोठं शिबिर घेतला होता. त्या शिबिरामध्ये एकत्रित VJNTचे एका महिन्यामध्ये 1686 सर्टिफिकेट्स वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही त्यांना लाभ दिलेले आहे. मागील एक 13 दिवसांमध्ये 1 जून ते 13 जून पर्यंत अंदाजे 1600 सर्टिफिकेट या ठिकाणी एका आठवड्यात वितरित केलेले आहेत. तशाच पद्धतीने मागच्या आम्ही आठवड्यामध्ये 3 रस्ते खुले करून दिलेले आहेत. सलोखा योजनाचं एक प्रकरण काल रजिस्ट्री झालं, आज त्याचा फेरफार आम्ही टाकत आहोत.
तर अशा पद्धतीने आमचं सर्व कामकाज या शिबिराच्या अनुषंगानेच तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणतंही कामकाज प्रलंबित राहत नाही. आपल्या कोणाची जरी काही शंका वगैरे असेल तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकता, माझ्या ऑफिसला अर्ज करा, आम्ही त्याची दखल घेऊया. तरी मी या शिबिराच्या अनुषंगाने कलेक्टर सरांना आश्वासन देतो सर की आमचं काम अशाच पद्धतीने चांगलं राहील. आपण या ठिकाणी आलात, आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवली, आपले मी परत एकदा आभार व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद सर.
सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी कडे जमलेला सर्व गावकरी लोक, शेतकरी बांधव आणि विविध योजनांचा लाभ घेण्याचे लाभार्थी, सर्वप्रथम आम्हाला सर्वांना माहित आहे की आपण या समाधान शिबिरचा उद्देश शासन स्तरावर असं होत आहे की आपण प्रशासन राबवताना त्या प्रशासन गतिमान असावा, लोकाभिमुख असावा आणि पारदर्शक असावा. म्हणजे तीन वैशिष्ट्य आपण प्रशासन राबवताना आपण लक्षात घेतला पाहिजे. त्या मुद्दा डोक्यात पुढे ठेवून आपण पूर्ण महसूल प्रशासन असेल, इतर सर्व विभागाच्या प्रशासन असेल, आपण राबवत येत आहे. आता तुम्हाला सर्वांना माहित आहे, म्हणजे आपण या कार्यक्रम अंतर्गत आपण जास्त किती लाभ लाभार्थीला वाटप करू शकतो त्याप्रमाणे आपण प्रयत्न करतो. आणि खरोखर सांगितलं असेल तर शासन स्तरावर किती लाभ चालू आहे की भरपूर लोक कन्फ्युज सुद्धा होतात. म्हणजे कुठल्या विभागापासून किती लाभ चालू आहे ते सुद्धा भरपूर नागरिकांना माहीत नसतात. म्हणजे या समाधान शिबिर मार्फत आपण सर्व योजनाच्या माहिती देण्यासंदर्भात आणि कुठलाही तुमच्या अडचणी असेल तर एक लोकाभिमुख पद्धतीने तुम्हाला तुमच्या अडचण कसे ऐकू शकतो या तुम्हाला कुठे कुठलाही त्रास असेल तर तो दूर कसे करू शकतो आणि तसे करून तुम्हाला सर्वांना शासनाचा लाभ कसे देऊ शकतो त्याप्रमाणे आपण इकडे प्रयत्न करतो. म्हणजे यामध्ये हे पूर्ण राबवताना हे पूर्ण प्रक्रिया गतिमान असावा ते सुद्धा आपण डोळ्यात पुढे ठेवतो. म्हणजे टाइम पिरियड मध्ये हे पूर्ण व्यवस्था या कुठलाही लाभ असेल तर कुठलाही विलंब न होता कामाने तो तुमचा लाभ तुम्हाला दिला पाहिजे, तो सुद्धा आपण डोळ्यात पुढे ठेवतो. आता उदाहरणासाठी सांगितलं असेल तर फेरफार, तर मी जेव्हा जॉईन केला होता मी जनता दरबार चालू केला, त्यासोबत मी तहसीलदार आणि SDO ला सुद्धा त्यांच्या स्तरावर सुद्धा आठवड्यामध्ये जनता दरबार चालू करण्याचा सूचना दिलं होता. आणि भरपूर तक्रार माझ्याकडे असे येतात की म्हणजे त्यांच्या फक्त एक किरकोळ फेरफारचा विषय आहे, पण तो वर्षानुवर्षापासून पेंडिंग आहे. म्हणजे 5 वर्ष 6 वर्षापासून एक फक्त एक फेरफारसाठी एक लाभार्थी माझ्याकडे येतात, तर मला फेरफार करून घ्यावा. म्हणजे तो आपण असे एक निर्णय आपण महसूल बैठकमध्ये घेतला आहे की फेरफार तुम्हाला कुठलाही आक्षेप नाही आला असेल तर आपण 20 दिवसच्या आत करणार आहे आणि आक्षेप आला असेल तर म्हणजे 20 दिवस आणि मॅक्सिमम 90 दिवस, म्हणजे काही आक्षेप आला असेल तर त्यावर सुनावणी घ्यावी लागेल. म्हणजे कुठलाही लाभ तुमचा असो तो टाइम पिरियड मध्ये म्हणजे गतिमान असावा आणि कुठलाही विलंब न होता कामाने तो सुद्धा आपण तसे सुद्धा आपण पूर्ण लाभ देण्याचा प्रयत्न इकडे करतो. तर तुम्हाला सुद्धा माहित असेल की आपण शासन सुद्धा कुठलाही प्रोजेक्ट राबवताना त्यामध्ये तांत्रिक दृष्टिकोनातून कसे अपग्रेड करू शकतो त्याचा विचार करतात. म्हणजे उदाहरणासाठी बघितलं असेल तर संजय गांधी योजना आहे. तो संजय गांधी योजना जोपर्यंत डीबीटी सोबत या फिर तुमच्या आधार सोबत लिंक होत नाहीये तर त्यामध्ये तुमच्या अकाउंट लिंक होत नाही, तुम्हाला येणारच नाहीये. तर म्हणजे सर्व प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने म्हणजे डिजिटल टेक्नॉलॉजी यूज करून तांत्रिक टेक्नॉलॉजी वापर करून पारदर्शक पद्धतीने कसे राबवू शकतो त्याचा प्रयत्न करतोय. तिकडे अग्री स्टॅकचा सुद्धा तुम्ही बघू शकतो. म्हणजे अग्री स्टॅक म्हणजे आपण फार्मर आयडी म्हणतात, म्हणजे तुमचं ज्यासारखं तुम्हाला आधार कार्ड असतात, तुमच्या शेतीसाठी फार्मर आयडी असणार आणि त्या फार्मर आयडी तुमच्याकडे नसेल तर यापुढे कुठलाही प्रकारचा शासनाचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे इकडे जमलेल्या सर्व लोकांना मला विनंती असं असेल, सूचना असे असेल की तुमच्या नातेवाईक असेल, तुमच्या गावकरी लोक असेल, सर्वांना तुम्ही आव्हान करायला पाहिजे, सर्वांना मदत करायला पाहिजे की अग्रीस्टॅक म्हणजे फार्मर आयडी घेण्यासाठी. क्योंकि आता तुम्ही बीडचं तुम्ही बघितलं असेल तर आपण फक्त 70-80% काम केलेलं आहे, म्हणजे उर्वरित एक परत एक 20-30% काम करण्यासाठी बाकी आहे. त्यामुळे मला सर्वांना एक विनंती असे असेल की तुम्ही सर्व शासन मार्फत जो योजना चालू आहे त्याचा लाभ तुम्ही लवकरात लवकर घ्यावे आणि त्याप्रमाणे कुठलाही तुम्हाला अडचणी असेल तर SDO साहेब सुद्धा सांगितलं, तहसीलदार सुद्धा सांगितलं, आपण तुम्हाला तुमच्यासाठी तुमच्या मानणं ऐकून घेण्यासाठी, तुमचा त्रास दूर करण्यासाठी आम्ही इकडे उपस्थित असणार आहोत. आणि त्यामध्ये तुम्हाला कुठलाही आक्षेप असेल, कुठलाही तक्रार असेल, तुम्ही स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा मी 3 दिवस, आठवड्यामध्ये 3 दिवस मी स्वतः 12 ते 2 बसतात लोकांना भेटण्यासाठी. त्यामध्ये कुठला त्रास असेल तर तुम्ही मला येऊन सांगू शकता. तो सर्वांना परत एकदा मला विनंती असेल की शासनाचा लाभ घ्यावे आणि त्यासोबत शासन मार्फत भरपूर फ्लॅगशिप प्रोग्राम चालू आहे, म्हणजे घरकुलच्या योजना चालू आहे, या पाणीपुरवठा योजना चालू आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहित आहे की आपण माननीय पालकमंत्री माननीय अजित पवार सरांनी एक मोहीम आमच्या जिल्ह्यामध्ये चालू केला आहे की आपण दिवाळी नवीन घरकुलात घेतला पाहिजे. म्हणजे आपण जो बी घरकुल आमचा सँक्शन झालेला आहे, ऑलमोस्ट 1 लाखाच्या वर घरकुल पूर्ण जिल्ह्यामध्ये सँक्शन झालेलं आहे, त्यामध्ये 75,000 घरकुल आम्हाला दिवाळीपर्यंत पूर्ण करून त्या नवीन घरकुलात तुमच्या दिवाळी साजरा करावे तसे आपण डोळ्यापुढे ठेवलं आहे. त्यामुळे सर्व प्रशासकीय अधिकारी असेल, ग्रामसेवक इतर मला माहित नाही ग्रामसेवक आहे की नाही म्हणून, तलाठी इतर सर्व गावकरी लोकांना माझा विनंती असेल की तुमच्या गावामध्ये कुठलाही घरकुल चालू असेल तर तो गतिमान करण्यासाठी, तो लवकर पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. तो पहिला मुद्दा. त्यासोबत मी दोन मुद्दा मी सांगू शकतो त्यासोबत. म्हणजे पहिला मुद्दा ऑलरेडी आपण या कार्यक्रम चालू होताना आपण एक बाल विवाहाचा प्रयत्न घेतला होता. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता बाल विवाहाच्या तुम्ही टक्केवारी या प्रमाण बघितलं असेल तर बीड त्यामध्ये नंबर 1 मध्ये पूर्ण राज्यामध्ये. म्हणजे एक सर्वे झाला होता, NF आपण नॅशनल फॅमिली सर्वे म्हणतात, त्या सर्वेमध्ये आपण 20 ते 24 वर्षाच्या मुलीला विचारलं होतं की तुमचं लग्न कधी झालं होता. म्हणजे त्यामध्ये 45% लोक सांगितलं की माझा लग्न 18च्या पूर्वी झाला आहे. म्हणजे आमच्या यामध्ये असं सिद्ध होतात की आमच्या इकडे बीड जिल्ह्यामध्ये आमच्या बालविवाहाची टक्केवारी खूप जास्त आहे आणि एक सामाजिक आणि सामूहिक समस्या आहे. म्हणजे असं आहे की नाही फक्त प्रशासन काही योजना चालू केला असेल तरी बंद होणार तसं नाही आहे. यासाठी एक जन आंदोलन चालू करायला पाहिजे. आणि आपण नेहमी सांगतो, एक गावाच्या प्रगती या विकास हे तुम्हाला मोजायचं असेल तर तुम्ही फक्त एकच काम करा, तिकडेच्या किती बिल्डिंग वगैरे मोजू नका, तिकडेच्या महिलांचा विकास किती झालेला आहे हे तुम्ही मोजा. तो त्यामुळे मला सर्व बांधवांना विनंती असेल, सर्व गावकरी लोकांना विनंती असेल, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या बाल विवाहाला प्रोत्साहन नाही दिला पाहिजे. आणि असे कुठलाही तुमच्या निदर्शनास आला असेल तर तुम्ही संबंधित विभागाला तुम्ही सूचना दिला पाहिजे. आणि मी इकडे सर्वांना सांगतो, आता काल सुद्धा आमचा एक FIR झाला होता, त्या प्रकारचा कुठलाही प्रकार आमच्या निदर्शनास आला असेल तर त्या संबंधित सर्वांच्या अगेन्स्ट आपण कायदेशीर कारवाई करणार आहे. म्हणजे काल सुद्धा आपण बीडमध्ये FIR केला होता आणि त्यामध्ये ग्रामसेवक सुद्धा असेल. म्हणजे कधी कधी तुम्हाला माहित नसेल, आपण गाव पातळीवर एक बालविवाह मुक्त करण्यासाठी या बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी एक अधिकारी असतात, त्यांच्या जबाबदारी आपण ग्रामसेवकाकडे देतात. आणि आपण कालचा एक माझ्या टास्क फोर्सच्या बैठक होता बालविवाहासाठी, त्या टास्क फोर्सच्या बैठकमध्ये सुद्धा आपण असेही निर्णय घेतला की कुठलाही ग्रामसेवक त्यांच्या गावामध्ये बालविवाह घडला आणि आम्हाला सूचना दिला नाही असे असेल तर संबंधित ग्रामसेवकच्या खिलाफ सुद्धा प्रशासकीय कारवाई करणार. म्हणजे प्रशासन एक कडक भूमिका या बालविवाहाच्या वतीने आणि अगेन्स्ट घेणार आहे आणि कुठल्याही प्रकारच्या बालविवाहाला प्रशासन कुठलाही पाठिंबा देणार नाही. आणि आमच्या कुठलाही असे माहिती भेटला असेल तर त्यामध्ये कायदेशीर कारवाई करणार आहे आपण. फक्त मला सर्व गावकरी लोकांना विनंती असं असेल की तुम्ही सुद्धा कुठलाही प्रकारचा तुमच्याकडे माहिती असेल, तुमच्याकडे मुद्दा असेल तर तुम्ही प्रशासन सोबत डिस्कस करायला पाहिजे, प्रशासनाला तुम्ही मदत करायला पाहिजे.
दुसरा एक मुद्दा मी सांगू इच्छितो की तुम्ही शेतकरी आत्महत्या, आपण शेतकरी आत्महत्याचा सुद्धा खूप लाभ इकडे वाटलं होतं. आपण शेतकरी आत्महत्या सुद्धा तुम्ही पूर्ण महाराष्ट्र राज्यभरात बघितलं असेल तर त्यामध्ये सुद्धा बीडचा नंबर टॉप होता. तो सुद्धा एक विषय असा आहे की आपण शेतकरी आत्महत्या कसे कमी करू शकतो, त्यासाठी सुद्धा आपण भरपूर योजना आता चालू करणार आहे. माननीय पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक समिती गठीत करत आहे. त्यामध्ये आपण शेतकरी आत्महत्या कमी करण्यासाठी कुठला कुठला योजना बीडसाठी करू शकतो. पण माझ्या सुद्धा तुम्हाला सर्वांना विनंती असेल की भरपूर वेळ काय की गावकरी लोकांना माहीत असतात, गावकरी लोकांना असे माहिती भेटतात की या संबंधित शेतकरी त्रासमध्ये आहे, त्यांना काही आर्थिक अडचणी आहे, असे काहीतरी तुम्हाला सुद्धा माहीत असताना तुम्ही त्यांच्या मदत करायला पाहिजे. आणि संबंधित कृषी अधिकारी असेल या कृषी क्षेत्रामध्ये काम करण्याचे कोणी NGO असेल त्यांना तुम्ही माहिती दिला पाहिजे, ताकी आपण संबंधित त्या शेतकरी आत्महत्यापासून आपण दूर ठेवू शकतो. त्यामुळे मला सर्व गावकरी लोकांना इकडे जे जमलेलं आहे आपण चांगल्या पद्धतीने आता एक लोकाभिमुख प्रशासन आणि लोकाभिमुख पद्धतीने लाभ वाटप करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जेव्हा लोकांचा सहभाग यामध्ये होणार आहे तेव्हा हे पूर्ण कार्यक्रम यशस्वी होणार आहे. म्हणजे सर्वांना मी विनंती करतो, प्रशासन कुठलाही मोहीम घेत असेल, कुठलाही शिबिर घेत असेल त्यामध्ये तुम्ही सहभाग घेतला पाहिजे आणि कुठलाही सामूहिक समस्यामध्ये प्रशासन पुढे काहीतरी कार्यक्रम करत असेल, आता मी सांगितल्याप्रमाणे बालविवाह प्रतिबंधक कार्यक्रम असेल, शेतकरीसाठी कार्यक्रम असेल, ऊसतोड कर्मचारी आपण साठी कल्याणकारी कार्यक्रम आपण घेण्याचा विचार करत आहे. कुठलाही शासनाचा कार्यक्रम असेल त्यामध्ये 100% लोकसहभाग असणं अपेक्षित आहे आणि 100% आपण एक जन आंदोलन सारखं त्या कार्यक्रम घेतला पाहिजे, तेव्हा त्या कार्यक्रम यशस्वी होणार आहे. आणि आम्हाला सर्वांना माहित आहे जेव्हा आपण जनतेमार्फत एक कार्यक्रम घेतात आणि जनतेमार्फत पाठीशी असलेले एक मोहीम घेतात तो कधीही म्हणजे कधीही यशस्वी होण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही. आणि दुसरा एक मुद्दा आहे की आपण हे पूर्ण समाधान शिबिर घेताना आपण एक केंद्रबिंदू असे असतात की जनतेसाठी राजे आणि जनतेतून राजे, म्हणजे बेसिक जो प्रशासन असतात हे लोकांसाठी असतात, लोकशाहीसाठी असतात आणि खरोखरी लोकशाही करण्यासाठी असेल तर तो लोकाभिमुख प्रशासन करणं अपेक्षित आहे. तो तुम्हाला कधी तुम्ही प्रशासनासोबत तुम्हाला काही तक्रार असेल, काही अडचण असेल तुम्ही येऊ शकतो. क्योंकि आधीच्या कालामध्ये असे होतं की आपण काही SDM ला भेटायचं आहे या फिर काही कलेक्टरला भेटायचं असेल तर तुम्ही पूर्ण वेळ तिकडे जाऊन बसत होता, सकाळीपासून संध्याकाळीपर्यंत, कधी कलेक्टर 5 मिनिटचा वेळ देत होता तुम्हाला. पण यापुढे असे कधी होणार नाहीये, क्योंकि आमचा केंद्रबिंदू हे लोक आहे, हे जनता आहे आणि जनतेचं काम करण्यासाठी आम्ही अधिकारी म्हणून इकडे बसलेलो आहे. त्यामुळे तुमचा कुठलाही त्रास असेल तो आपण प्राधान्यामध्ये दूर करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठी तुम्ही तहसीलदारकडे असलेला, SDM कडे असलेला, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेला जनता दरबारचा फायदा घ्यावे आणि कुठलाही शंका न ठेवता तुमचा कुठलाही त्रास असेल, तो लीगल असेल, जेन्युइन असेल, तो आपण दूर करण्याचा 100% प्रशासनाच्या वतीने प्रयत्न असणार आहे. इथे मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो. परत एक ती चांगल्या पद्धतीने कार्यक्रम नियोजन केला इकडे आणि तुम्ही ती चांगला प्रतिसाद दिलेला, याबद्दल मी पूर्ण माजलगाव प्रशासन, SDO, तहसीलदार, सर्व MT, सर्व इतर महसूलच्या अधिकाऱ्याला अभिनंदन करतो आणि या कार्यक्रम ती यशस्वी पद्धतीने राबवण्यासाठी इकडे जमलेला सर्व गावकरी लोकांना सुद्धा मी धन्यवाद मानतो आणि माझ्या दोन शब्द मी विराम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, आज छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरचे एक आयोजन माजलगाव तालुक्यामध्ये केलेलं आहे आपण. त्यामध्ये सुद्धा शासनाचं धोरण असं आहे की आपण लोकांना त्यांच्या लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक पद्धतीने सर्व शासकीय योजनाचा लाभ दिला पाहिजे. त्या हेतूतून आपण एक पूर्ण कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये या मंडलमध्ये असलेला सर्व गावकरी लोकांचा मॅक्सिमम त्यांचा त्रास म्हणजे त्यांच्या अर्जाचा तपासणी करून लाभ देण्याच्या प्रक्रिया आपण इकडे केलेल्या आहे. त्यामध्ये जातीचं प्रमाणपत्र असेल, संजय गांधीची योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, अग्रीस्टॅकची योजना असेल आणि सस्ती अदालत म्हणून आता औरंगाबाद छत्रपती संभाजी महाराज डिव्हिजनमध्ये जो चालू असलेला शेतरस्त्या संदर्भात जो मोहीम आहे त्या मोहीम असेल, या सर्व योजनाचा लाभ देण्यासाठी आपण इकडे प्रयत्न केलेला आहे. खूप लाभार्थीला आपण इकडे वाटप केलेलं आहे आणि आपण असे सुद्धा सर्वांना आवाहन केलेलं आहे की या शिबिरमध्ये तुम्हाला काहीतरी तक्रार असेल या काहीतरी अर्ज केला आणि त्यामधून तुम्हाला लाभ दिला नसेल, तो आपण दूर करण्यासाठी तहसीलदार स्तरावर, SDO स्तरावर आणि जिल्हाधिकारी स्तरावर.
अब देखा जाए तो यहाँ पर लैंड माफिया और रेत माफिया का ज़्यादा प्रभाव बढ़ा हुआ है. अब इसके बारे में कम करने के लिए आप क्या
नाही, असं काय आहे की आता रेती माफिया तुम्ही पूर्ण बीडमध्ये बघितलं असेल तर खूप कमी झालेलं आहे. त्यामध्ये आपण प्रशासनाच्या भूमिका स्पष्ट आहे. आमच्याकडे कुठलाही तक्रार असेल तर आपण सर्व ठिकाणी टीम तयार करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण कारवाईसुद्धा करतात आणि कडक आपण त्यामध्ये स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्वांच्या अगेन्स्ट करणार आहे. तर कुठलाही तक्रार प्रशासन वतीने भेटला असेल तर आपण पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्या जॉईंट ऑपरेशन्स आपण करण्यासाठी आपण मी SP आणि कलेक्टर यांच्या दोन्हीचा संयुक्त आदेशसुद्धा दिलेला आहे आपण.
इनके ऊपर मकोका लागू हो गया क्या?
आता बेसिकली आपण त्यामध्ये MPDA या मकोका या त्यामध्ये MPDA असेल तर कलेक्टर करतात आणि मकोका असेल तर SP करतात. त्यामध्ये आपण प्रस्ताव आता चाचणी करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता MPDAच्या पूर्ण माहिती मी घेऊन ठेवलेलं आहे. त्यामध्ये कुठलाही प्रकरण असे मला वाटत आहे की MPDAसाठी पात्र आहे असे असेल तर 100% त्यामध्ये MPDA होणारच.
कल का ही मसला सामने आया है कि माजलगांव सिटी में एक FIR दर्ज हुआ है एक ग्राम सेवक के ऊपर. वो लैंड माफिया का मेन बताया जा रहा है, इसके बारे में क्या कहें?
नाही, मला माहिती घ्यावं लागेल, मला कल्पना नाही आहे, मला पूर्ण त्याच्या फॅक्च्युअल पोझिशन घ्यावं लागेल.
यस.
सर, घरकुल लाभधारकांना रीती कधीपर्यंत मोफत मिळेल?
त्यामध्ये आपण 5 रास रेतीपर्यंत मोफत घेण्याचा प्रोव्हिजन आहे, पण काय की जून 10पर्यंत आपण फक्त रेती घाटापासून उत्खनन करू शकतो. तर आमच्याकडे कुठलाही जप्त केलेला साठा असेल, कुठलाही जमा असलेला साठा असेल, तो आपण घरकुल लाभार्थीला आत्तासुद्धा आपण वाटप करू शकतो. आणि यामध्ये शासनाचं सुद्धा धोरण आहे की घरकुल लाभार्थी आता रेती कमी तुम्हाला वाटत असेल तर, पुढेही शॉर्टेज वाटत असेल तर त्यामध्ये एमसॅनचा सुद्धा वापर करणं अपेक्षित आहे. तो सुद्धा आपण लाभार्थींना जास्त प्रोत्साहन देत आहे एमसॅनचा वापर करण्यासाठी सुद्धा. आणि पुढच्या भविष्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एमसॅन्ड उपलब्ध व्हावे म्हणून आपण एक 50 ठिकाणी सॉर्ट आउट एमसॅनच्या प्रोडक्शनच्या युनिट आपण प्रस्तावित करत आहे बीड जिल्ह्यामध्ये.
यंत्रणा प्रभावशाली राबत नाही, यंत्रणा प्रभावशाली राबत नाही. त्यासाठी रेतीसाठी रेतीचा साठा उपलब्ध होत नाही किंवा ते लाभधारक आपण मोफत म्हणालो, पण मोफत घेण्यासाठी गेले त्यांना पैसा लागतो सर.
क्या राबवत नाही? तसं कुठलाही माझ्याकडे तक्रार आलेला नाही आहे. तसेच ज्याला असेल तर आपण 100% त्यामध्ये बघू शकतो.
Thank you sir.
Okay, thank you sir.